राहता नगर परिषदेच्या निवडणुकीला उत्साहात सुरुवात झाली असून दहा नोव्हेंबर पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे इच्छुक उमेदवारामध्ये मोठी चढाओढ दिसून सुन। येत असून आज तिसऱ्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे राहता शहरातील युवक कार्यकर्ते तुषार सदाफळ यांनी आज कुणबीमधून मधून पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे गावच्या सर्वांगीण विकासासाठी ते कटिबद्ध असून आज राहता नगरपालिकेच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहे तुषार सदापळ हे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे खंदे समर्थक मानले जातात ही निवडणूक विखे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली लढणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले प्रतिनिधी जावेद सय्यद माय न्यूज राहता मी तुषार सदापळ आज मी उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष पदासाठी कुणबी मराठामधून सादर केलेला असून माझा विषय फॉर्म भरण्याचं कारण मूळ कारण असे का एक नवीन चेहरा युवकांचा एक नवीन चेहरा हे जे गावातलं जे राजकारण इथून पाठीमागं चालू आहे त्याच्यामध्ये युवकांना संधी मिळावी आणि गोरगरीब जनतेचा जो मूळ प्रश्न आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तो युवक पोचू शकतो जेणेकरून इथून पाठीमाग ज्यांना लोकांनी निवडून दिलं ते घरात बसून त्यांचं राजकारण करू राहिले आणि आता पाच सात वर्षानंतर अचानक जागे होऊन परत त्यांना नगरसेवक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करायची आहे मग त्या पदावर राहून त्यांचे काय असं काम बाकी राहिलं ते परत साठी इच्छुक झाले म्हणून या गावाला मी वीस वर्षापासून या गावामध्ये तळागाळात दाड़ा काम करतो आणि मला मूळ प्रश्नांशी सगळे मी जोडलेलो आहे लोकांच्या म्हणून मी उमेदवारी करत आहे मुळात काय युवा शक्ती माझ्याबरोबर आहे गोरगरिबांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे आणि मी जे काम केलेलं आहे इथं काय आता धनशक्ती हा मी माझ्या काही टिकाऊ बसणार नाही पैशाने परंतु मी आज दादांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणूक लढणार आहे मुळात युवकांसाठी या गावासाठी सूर्यदा पाटील यांनी खूप काही केलेलं आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांचा फोटो लावूनच मी निवडणूक ही लढवणार आहे मुळात हा हे बिगुल वाजवणं चुकीचं आहे हा डंका नाही वाजवला पाहिजे का ओबीसीमध्ये फक्त माळीच येतात मुळात आमची मो मोडी लिपीतली लिपी आहे लिपी का आम्ही पण ओबीसीचा आहोत आम्ही आम्हाला ती वाचून आजही कोपरगावला जाऊन ती वाचून आणावं लागते म्हणजे आम्ही मूळ ओबीसी आम्ही पण आहोत ना किती वर्ष झाले कुणी सांगू शकता का, का मोडी लिपी कधीतली आहे कधीची आहे आम्ही पण ओबीसी आहे हा हे चुकीचा भ्रम आहे का ओबीसी म्हणजे माळी समाज असं नाही आहे त्याच्यामध्ये अनेक जातींचा समावेश आहे मराठा कुणबी त्याच्यामध्ये आहे हे चुकीचं आहे मुळात आहे ना युवकांना स्थान मिळालं पाहिजे आणि आज जे गावातलं वातावरण आहे हे वीस वर्षापासून मी बघत आलेलो आहे ते पण मी निवडणूक लढवणार आहे आणि नगराध्यक्षपदासाठी मी निवडणूक शंभर लढवणार